नमस्कार मंडळी, आम्ही आलो गावी गावदेवीच्या दर्शन घेण्यासाठी. आम्ही नवरात्रामध्ये आम्ही दरवेळेस गावी येतो आणि नंतर मग आम्ही नवरात्रामध्ये आल्यावर जातो गावदेवीच्या मंदिरमध्ये गावदेवीचं दर्शन घ्यायला. खाडीच्या लगभग बाजूलाच देवीचं मंदिर आहे छोटंसं. चला तर मग आपण गावदेवीचं आमच्या दर्शन घेऊया.
व्हिडिओ.
तर आता आपण इथे तर सकाळी गावातली पाळी लागते देवपूजाची, तर कोणीतरी देव सकाळी पूजून गेलेले आहेत. तर आता आम्ही मुंबईकर मंडळी इथे आम्ही आलेलो आहोत दर्शन घेण्यासाठी. फुले वगैरे घेऊन आलेलो आहोत देवासाठी, देवीसाठी. हे बघा, सुंदर वातावरण आहे इकडे. जंगलमध्ये एकदम गार वातावरण आहे. सर्व देवाचं दर्शन घेत आहेत मुंबईकर मंडळी. हे आमचं असं देवी आहे, ग्रामदेवता. प्रत्येकजण दर्शन घेत आहे देवीचं, गावदेवीचं दर्शन घेत आहेत. वातावरण बघा एकदम कसं जंगल, एकदम म्हणजे प्रसन्न असं वाटणारे वातावरण आहे आणि थंडगार एकदम वातावरण.
गावदेवी माते की जय.
चला तर आपण पण दर्शन घेऊया. चला आता देवीची आरती करत आहोत.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. आरती गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशर, हिरे जडित मुकुट शोभा शोभरा, ऋण जुन चरणी बाई घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदा.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
दे मोरया गजानन माते की.
आरती झालेली आहे. आता गोपी आपले प्रत्येकाचा नारळ मनसत आहेत.
जय देवादी गावदेवी माते. या अगदी राटाडवाडी हनुमाननगर हे मुंबईकर मंडळ तुझ्या चरणापाशी आलेले आहे. तर त्यांच्या ऐपतीप्रमाण हे 1.25 किलो पेढे आणि एक नारळाचं फल जेव्हा तुझ्या दरबारी आणलेला आहे तो मान्य करून घे. सगळ्यांना सुखाची ठेव, सुखपती दे. जी का आडापिडा असेल ती गावदेवी माते पायाखाल धर. हे सर्व मुंबईकर मंडळ गावी आलेले आहेत, येतेवेळी पण सुखाची आणलेली आहे, जातेवेळी पण सुखाची घेऊन जा. आणि जी काय <clears throat> कामाधंद्यामध्ये नोकरीनिमित्तानं गावी भर बाहेरगावी आहेत त्यांच्यासुद्धा पाठीशी उभी आज. काय आडी अडचणी आणू नको, काय विघ्न आणू नको, सगळ्यांना सुखाची ठेव, सुखपती दे. हर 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 हर.
नमस्कार सुदेश भाई.
नमस्कार नमस्कार.
गावदेवी माते
माते की जय. सर्वांनी देवीचं दर्शन घेऊन आपले चालत घरी.
गावदेवी माते की जय.
व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.